हे एव्हरीवन, तर Bindaasgauri या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आम्ही म्हणजेच मी, यश आणि आर्यन असे 5 रेसिपीज तयार करणार आहोत. 5 रेसिपींचं चॅलेंज आहे. आज आपली पहिली रेसिपी असणार आहे. आम्ही तिघे मिळून ही रेसिपी बनवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आता काही गोष्टी नाही आहेत घरी, तर त्या गोष्टी आणायला गेलेल्या आहेत हे दोघेजण. तर आपण ते दोघेजण आले की लगेचच रेसिपीला स्टार्ट करणार आहोत. तोपर्यंत व्लॉग बी कंटिन्यू. भेटूयात पुन्हा आपण ते दोघेजण आल्यावरती.
तू म्हण ना पटापटा. तो काय प्रॉब्लेम आहे तुझा? तो? तू काहीच नको म्हणते स्वतः घ्यायला. म्हण ना तू पटापटा. हा गौरी.
मला चला जाऊ दे, व्हिडिओ शूट करू आपण बरं.
ये ना पटापटा. हे धुवायचं का ह्याच्यात?
आता जाईल.
नाही, तिथला बाऊल घे, बाऊल तो बाऊल घे तिथला, तो गोलवाला.
बाऊल दे बरं. कोणता बाऊल?
घ्या चला.
काय चाललंय? चिकन.
चिकन धुवायचे आपल्याला आधी.
चिकन धुवून घ्यायचंय.
स्वच्छ धुणार ना?
एक नंबर धुणार, एक नंबर, कळलं का?
धुवा,
दरे.
चिकन बघा, चिकन
<laughs>
धुवून घ्या आता स्वच्छ.
डायरेक्ट तोंडात टाकणार आहे.
छी, स्वच्छ धो. ए नळ बारीक कर, नळ बारीक कर. माझ्यासारखं जमणार नाहीये तुम्हाला व्यवस्थित छान छान धुवायला वगैरे. त्यातलं सगळं धुव व्यवस्थित, की तर पाणी पडतंय. तू का असं बघायलायस?
करतोय ना आम्ही.
चाललंय ना.
बरं काय करणार आहे तुम्ही?
आम्ही करणार आहे चिकन तंदुरी. त्या सांगू का, आम्हाला काय लॉलीपॉप भेटलं नाही म्हणून आम्ही नुसतं
तर आम्हाला हा सांग, त्याच्यामुळे आमचं कॅन्सल झालं आणि आम्ही चिकन तंदूर बनवणार आहे.
तंदुरी बनवणार आहे.
<laughs>
डायरेक्ट तोंडात टाकावे.
काय पाणी काढा सगळं त्याच्यातलं.
ती स्पॉन्ज नाही आहे पाणी काढायला. स्पॉन्ज नाही, ती असं दाबलं की पाणी निघेल.
ए चल आर्यन, ह्याच्यात तेल टाकायचं.
आता ह्याच्यात तेल टाका. हा.
तेल घे आर्यन.
शी तेल
ए आर्यन म्हणन तसं.
अरे हा तर ऐक तर.
बघ, फक्त खराब काय बनवू नका,
थोडं तेल टाक, चल. तेल.
कारण ही अशी पद्धत माझी नाहीये तेल वगैरे टाकायची त्याच्यामध्ये.
लई नको हा तेल टाकायला.
बस बस, एक पळी बस.
बस. हा बस.
आता त्याच्यात लिंबू टाका.
दही. लिंबू घे, चल आतमधलं. लिंबू किती टाकायचं अजून?
काय लिंबूचा रस टाकायचा आहे.
दाखव किती घ्यायचं लिंबू.
एक चमचा, एक चमचा आम्ही घेतलेला आहे लिंबू.
एक.
लिंबू सोबत ही
एक चल, पिळव का अख्खं लिंबू?
आता बिया काढ, बिया काढ.
त्यातले बिया काढा ना.
नाही तर बिया यायच्या. आता मिक्स कर.
अजून पिळायचं का? अजून एक पिळायचं का? बाहेर लागेल लिंबू.
नको नको, बस बस बस, नको बस.
लिंबू जण लागणार रे भाऊ. थांब.
थोडीशी बचत करायला
बस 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 बस, लय होईल, लय होईल ना. तर त्या चांगलं मिक्स कर हाताने.
त्यालाच हात घालू दे, तू घालू नकोस.
मी काय करणार नाहीये.
हा, अजून काय टाकायचं?
आता त्याला चांगलं मस्तपैकी झाक टाक आणि फ्रीजमध्ये ठेवून दे.
दही
दही नाही, ती दही आपण मसाला ही मसाला बनवायचा आहे त्यात.
वेगळा बनवायचा विषय का?
हा, मग ती
ताट घे, चला एक ताट घ्या.
इकडे इकडे ताट हे
छोटस
मी आता
घे ना, बघ हे घे वरचं.
घेऊ काय? हा आहे, थांब
हा ते घे, थांब.
दाखव.
हे आता आम्ही लिंबू टाकून आणि तेल टाकून ह्याला चांगल्यापैकी मॅरिनेट करायला ठेवणार आहे
ठेव, चल ठेव.
फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये अख्खी पण 15 ते 20 मिनिटासाठी.
आता ह्याच्यात मसाला तयार करू. आर्यन ह्यात मसाला घेऊ तयार करू.
इथे नको ठेवू, वरती ठेव.
इथं
ए वर
तिथं नाही, तिथं नाही, इथे इथे इथे.
आम्ही टाकत आहे दही.
दही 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 योगाईच दही बघा दही.
वाटा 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 ढोंग ढोंग.
ह्याच्यात टाका सगळे मसाले.
हे आता काय टाकायचं?
आधी
हे टाकायचं
थांब, हे घे, थांब, हात धुवून घ्या आधी.
आधी हे आत
हे असला प्रकार. स्वच्छ धु हात.
आता आम्ही वापरत आहे एव्हरेस्टचा मटन मसाला,
चिकन मसाला.
मी लय जवळ येते.
एव्हरेस्टचा चिकन मसाला आणि सुहानाचा चिकन 65 आणि यो तुम्ही पण घाला
तिकडं नाही, चल कात्री घे, कात्री घे, चल कात्री,
चिकन तंदुरी मिक्स.
चिकन तंदुरी मिक्स.
कात्री घे, कात्री कात्री घे, चल.
कात्री घ्या.
आता आधी टाका चिकन मसाला, आता यो टाका. ही दोन ठेवा, ही दोनची काय जरूरत नाहीये.
हे फ्रीज मध्ये जाऊ द्या रे. अक्का दाखव, याचा काय उपयोग नाही आपल्याला.
हा कुठला आहे?
हा तंदुरी
तंदुरी मिक्स.
हा तंदुरी मसाला खूप चांगला आहे. आम्ही काही प्रमोशन करत नाही, आम्हाला प्रमोशन भेटावं.
सगळं टाकायचं हा?
पाणी टाक ना त्याच्यात, पाणी टाक.
नाही
अरे ह्याच्यात पाणी टाकून तो अख्खा मसाला टाक म्हणतोय रे.
थांब ना, तो टाक ना पाणी थोडंसं.
काय माणूस आहे.
लुक्स
आता व्हिडिओ थोडस टाक
पाणी टाकायचं थोडा रे ना.
नको, बस झालं, बस.
टाक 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 टाक.
जास्त पातळ नका करू, खालून घे पाणी.
कॉर्नफ्लॉवर टाकायचा का थोडासा यात?
हा कॉर्नफ्लॉवर टाक ना.
कॉर्नफ्लॉवर नको, कॉर्नफ्लॉवर नको.
नाही थोडंसं टाक ना चिकनला ना, ऐक ना,
ऐक ना,
क्रिस्पी.
पकडून पकडून राहतं, क्रिस्पी होतं, Crispy crispy.
घे चल, थोडा घे, थोडा घे चल. अरे मग चिकन 65 टाकू ना मग त्याच्यापेक्षा.
नको,
आणि हे आमचा मसाला बॅटर
एक चमचा टाकू का?
टाक
टाक का
बस,
एक अजून टाक.
थांब ना, थांब.
नको रे लई.
नाही टाक ना, पकडून राहतं त्याला चिकनला, खूप सुंदर लागेल.
अरे पकडून राहतं चांगलं. हा आता बाद झालं. चांगलं मिक्स करा.
हे चाललं आमचं फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये. आणि आता चिकन पण आहे फ्रीजमध्ये.
आम्ही आता अर्ध्या तासाने भेटतो.
Bye bye.
Bye bye.
सगळं चिरून घेतलेलं आहे.
इकडे ये.
आता आम्ही मसाला त्याच्यात टाकत आहे. आता त्यात अख्खा मसाला घे टाकून, अख्खा मसाला घेतलेला आहे. आणि आम्ही ह्यांना
ऐक ना गो, मी काय म्हणतोय, थोडंफार भाजून डायरेक्ट भाजी करू हे. थोडंफार भाजून डायरेक्ट भाजी.
पाणी नव्हतं टाकायला पाहिजे त्याच्यामध्ये,
बघा आमची
कुठं टाकलं जावं, लय थोडं टाकलं.
थोडंसं पाणी नव्हतं टाकायला पाहिजे जास्त.
ही बघा आमची गौरी दिदी ला काहीच काहीच करायला नाही लावलं म्हणून नाराज झाली.
<laughs> तुम्हीच करणार होता ते.
एवढा चांगला मेकअप केलता, सगळा वायाला गेला. मी दिसनाच कॅमेऱ्यात अशी म्हणत आहे. ही बघा आम्ही चांगलं,
ऐका आता, आई चांगलं पकडून राहिला असं ठेवा फ्रीजमध्ये.
ही बघा आमचं चिकन आम्ही टेस्टला ठेवलेलं आहे. आमचा एपिसोड नंबर 1 आहे. आहे जे अजून 5 एपिसोड येणार आहे.
त्यापेक्षा तळून तर सुंदर क्रिस्पी क्रिस्पी होते.
तळून जास्त नाही लागत.
तर क्रिस्पी क्रिस्पी झालं चिकन 65.
त्या 65 टाकावं लागेल जास्त अजून. नाही नाही, 65 फक्त डीप करायचं.
कहना क्या चाहते हो?
अब कहना क्या चाहते हो
खावा, लॉलीपॉप भेटले नाही.
नाही, थांब ना. धर. खा ना. बघ बरं.
भारी लागते, तंदूर सारखं लागते सेम.
भाजायचं.
नको
नको,
गाईच, खूप भारी आहे. किती वेळा
हम्म.
कोळसा मोठा असतो ना, एकदम जास्त करता येतो.
धर. हम्म.
नगेट्स लागल, नगेट्स नगेट्स खाल्ल्यात का गाईज? नसन खाल्ले तर एकदा खाऊन. गाईज बघा ही कॅडबरी खात आहे. हा का हा का ती पण कोणती डेअरी मिल्क.
आजच काय तुम्हाला देणारच नाही ना मी, तुम्हाला देणारच नाही.
बघा एकटी एकटी खात आहे.
लय सुंदर लागतं.
बघा कसा कुरकुऱ्याचा क्रम खात आहे. बघा चक्रम.
त्याची ग्रेव्ही असली बनल ना गो, खतरनाक.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय रे आर्यन, बघ कसं खाल्लं यशाने.
काय झालं?
आता यशला दे, त्यातलं यशला थोडं दे, थोडस दे.
का
भोला भाला था, सीधा साधा था मैं तो।
What a delicious dish.
ये है स्प्राईट.
थांबा, थांब, परत परत थांब, परत एकदा एकदा एकदा, परत एकदा. हां.
ये है स्प्राईट. अजून टाक.